श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत संक्रांतीला हळद आणि दागिने वापरण्याचे महत्त्व. भरपूर व्हिडिओमध्ये सांगण्यात काही चुकीचे मुद्दे दिसलेत, तर मी तुम्हाला शास्त्रीय मुद्देच फक्त सांगणार आहे, याचे ॲक्च्युअल महत्त्व आणि का घालतात याबाबतचे काही मुद्दे. तर चला सुरुवात करू पहिल्या मुद्द्यापासून. संक्रांतीमध्ये हळदीचं महत्त्व एक शुभतेचे प्रतीक मानले जाते. हळद ही पिवळ्या रंगामुळे शुभ मानली जाते. ती सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. आरोग्यदायी गुणधर्म. हळदीचे औषध गुणधर्म आहेत. ती त्वचेसाठी फायदेशीर आहे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवते. सांस्कृतिक परंपरा. हळद लावणे हा धार्मिक विधींचा भाग आहे. यामुळे आपली परंपरा जपली जाते. सामाजिक संवादांचा भाग. संक्रांतीच्या दिवशी महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो, जो आपापसातील संवाद आणि एकत्रित येण्याचे निमित्त ठरवतो. वधूचे सौंदर्य. पारंपरिक मान्यता आहे की हळद लावल्याने सौंदर्य खुलते, म्हणून ती शुभप्रसंगी वापरली जाते. सोन्याचे दागिने घालण्याचे महत्त्व. मित्रांनो, समृद्धीचे प्रतीक मानले जाते. सोन्याचे दागिने संपत्तीचे प्रतीक आहे. संक्रांतीसारख्या शुभ दिवशी ते परिधान केल्याने समृद्धी वाढते असे मानले जाते. धार्मिक महत्त्व. सोन्याला पवित्र मानले जाते. धार्मिक विधीमध्ये आणि पूजेसाठी सोन्याचा वापर शुभ मानला जातो. सकारात्मक ऊर्जा. पारंपरिक मान्यतेनुसार सोन्यामुळे सकारात्मक ऊर्जा शरीरात व घरात टिकून राहते. अनेकांच्या आकर्षणाचा केंद्र बनतो. संक्रांतीला नवीन दागिने परिधान केल्याने घरच्यांच्या सांस्कृतिक परंपरेत उत्साह वाढतो. महिलांच्या सन्मानाचा भाग. संक्रांतीच्या दिवशी महिलांना सोन्याचे दागिने घालणे ही सन्मानाची भावना दर्शवते. संक्रांतीला हळद व सोन्याचे दागिने का घालावे याबाबत इतर मुद्दे काही मी तुम्हाला सांगू इच्छितो. सणाचे आध्यात्मिक महत्त्व. संक्रांती ही निसर्ग आणि धार्मिकता यांचा मेळ घालणारी सण आहे, म्हणूनच पवित्र वस्तूंचा वापर केला जातो. पारंपरिक साजशृंगार. हळद व दागिन्यांचा वापर केल्याने पारंपरिक पोशाख पूर्ण होतो.
सणांची चमक वाढणे. हे केवळ परंपरा नाही, तर सण साजरा करण्यातील आनंदही वाढवते. पिढ्यानपिढ्यांचा परंपरा जपणे. अशा प्रथा आपल्या संस्कृतीला जपण्यासाठी आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी उपयुक्त ठरतात. काही टिप्स. हळदीच्या वापरामुळे केवळ परंपरा नाही, तर आरोग्यासाठीही लाभ होतो. सोन्याच्या दागिने घालण्याचे महत्त्व सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक मूल्यांशी जोडलेले आहे. संक्रांतीचा सण हा निसर्गाचा आणि आपल्या संस्कृतीचा सन्मान करण्याचा दिवस आहे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त आणि सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.